Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने गुरुवारी माळशिरस तालुक्यातील गारवाड या गावी 85 हजार रुपये किमतीचा देशी दारूचा साठा जप्त केला. सविस्तर वृत्त असे की, नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात हातभट्टी दारू, परराज्यातील दारू तसेच अवैध विदेशी दारू विरुद्ध कारवाई करण्यात येत असून, याच मोहिमेअंतर्गत गुरुवारी राज्य उत्पादन शुल्क माळशिरस विभागाचे निरीक्षक संदीप कदम यांच्या पथकाने गारवाड, तालुका माळशिरस गावच्या हद्दीत मामा भानुदास हुलंगे, वय 62 वर्ष, या इसमाने त्याच्या शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये लपवून ठेवलेल्या 84,700 रुपये किमतीचा देशी दारूचा साठा जप्त केला. या कारवाईत आरोपीविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याच्या ताब्यातून देशी दारू टँगो पंच 180 मिली क्षमतेच्या 960 बाटल्या आणि 90 मिली क्षमतेच्या 500 बाटल्या असा एकूण 84,700 रुपये किमतीचा दारू साठा जप्त केला. ही कारवाई अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक माळशिरस संदीप कदम, दुय्यम निरीक्षक अकलूज राजेंद्र वाकडे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक अवेज शेख, जवान तानाजी जाधव, गजानन जाधव आणि वाहन चालक दीपक वाघमारे यांच्या पथकाने केली.